चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजचं चौथ्या दिवसाचं कीर्तन पुष्पगुच्छ बाबांनी माझ्याकडे सोपवलं, त्याबद्दल मी बाबांचे आभार मानते. विठ्ठल विठ्ठल. बाबा म्हणजे माझ्यासाठी फार लांबचे नाहीयेत, उभ्या महाराष्ट्राला आपल्या बंडूबुवांची ओळख आहेच आहे. आमचे सासरे भजन सम्राट बंडुबुवा गोळेगावकर आणि बाबा खूप जवळचे मित्र, म्हणजे गुरुबंधूच. आणि मग मी बंडूबुवांची सून काय किंवा बाबांची सून काय, आणि बाबांची सून काय तुमच्या अख्ख्या गावची सून काय, पण आमचं जरी सुनाचं नातं असलं तरी बाबा मला मुलगी मानते. आणि आपल्या गावचं खरं म्हणजे शोभा आहे, वैभव आहे. आज बाबा म्हणजे मृदुंग महामेरू ही पदवी बाबांना कमी आहे. मृदुंगाच्या क्षेत्रातील भीष्माचार्य ही पदवी बाबांसाठी योग्य ठरते. कितीतरी बाबांनी अशी कीर्तनं वाजवली, कितीतरी सप्ताहांची नियोजन बाबांनी घेतली, कितीतरी बाबांचे शिष्य तयार झाले. नुसता बाबांचा पखवाद ऐकून शिष्य तयार झाले. जसं बंडूबुवांच्या गवळणी अभंग ऐकून बंडूबुवांचे शिष्य तयार झाले, तसं बाबांचं पखवाद ऐकून बाबांचे शिष्य तयार झालेले आहेत. बाबांनी आजचीच नाही कीर्तन सेवा दिली, बाबांच्या हातून जेवढे सप्ताह होतात तिथं बाबा मला कीर्तन सेवा देतात. बाबांनी आजचे जे कीर्तन पुष्प माझ्याकडे सोपवलं त्याबद्दल आभारी मानतेच. सर्वजण श्रोते कीर्तनाला आलेले आहात, तुमचेही आभार मानते. तसेच कीर्तनासाठी इतर सर्व गुणीजन मंडळी एक एकाहुनी बळी गए, सर्वांचेच आभार मानते आणि सेवेकडे वळते. विठ्ठल विठ्ठल. भाग्याचा उदय, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. प्रस्तुत कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे की ज्यांनी जडाचा जीवाचा उद्धार करण्यासाठी या मृत्यू लोकावर जन्म घेतला आणि मृत्यू लोकाच्या नियमाचं उल्लंघन करून सदेह वैकुंठाला जाणारे, मानवता, उदारता, लीनता यांनी संपन्न असणारे विश्ववंद्य जगन्मान्य जगदभूषण श्रीमंत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आहे.
अभंगावर चिंतन करताना मी घाबरणार अजिबात नाहीये, कारण माझ्या समोर माझे बाबा बसलेले आहेत, म्हणजे वडील आहेत, आणि वडिलासमोर मूल कधीच घाबरत नाही. म्हणून तुम्हाला वाटत असेल बाबा फार मोठे वादक आहे, बाबांसोबत मी घाबरन, पण अजिबात नाही. बापा समोर मूल कसं बोललं तरी बापाला काय लागत असतं? कौतुक लागतं, कौतुक, लळा लागतो, लळा. का लळयाचे लळे सरती, मनोरथाचे मनोरथ पूर्ती. माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. आणि का माहितीये का मला सासरे कोणते मिळाले? असं बीज पेरून ठेवलं, मला काहीच नव्हतं येत, पण बंडूबुवांची सून म्हणून उभ्या महाराष्ट्राने उचलून घेतलं. हे माझं मी महत् भाग्य मानते. कुठल्या बी गोष्टीसाठी भाग्य लागतं, भाग्य. भाग्याशिवाय माणसाला काहीच भेटू शकत नाही. भाग्यालाच दैव असं सुद्धा म्हटलं जातं, भाग्याला संचित सुद्धा म्हणतात. आणि खरंच तुम्ही आम्ही सर्वजण भाग्यवान आहोत. आपण भाग्यवान का आहोत? तर आपण जन्माला आलो, पण कुठं आलो? भरतखंडे नरदेह प्राप्ती, हे तो परम भाग्याची संपत्ती. या भारत भूमीमध्ये जन्माला येणं हे परम भाग्य आहे. पण या भारतामध्ये जन्माला येऊन सुद्धा आपण पशु पक्षाच्या जन्माला आलेलो नाहीये. आपल्याला कोणता देह प्राप्त झाला? आणि हा नरदेह अतिशय दुर्लभ सांगितला. नरदेह दुर्लभ जाना, सर्वांच्या पाठातलं प्रमाणे मनुष्य देह प्राप्त झाला, पण तो मनुष्य देह सुद्धा आपल्याला लुळा नाही, पांगळा नाही. एखादा म्हणत असेल तुमच्या गावामध्ये मी खूप गरीब आहे, पण गरीब कोणीच नाही. साध्या एका दाताची किंमत 7,000 आहे, एका किडनीची किंमत 2 कोटी आहे. मग सगळ्या अवयवाची किंमत लावली तर तुम्ही अब्जाधीश आहे सगळेच आपण. मग असा मनुष्य देह प्राप्त झाला आणि मनुष्य देह प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्याला विवेक विचाराची प्रीत जडली, आपण संत संगतीत आलो. भाग्याचे अनेक प्रकार आहे, इहलौकिक भाग्य, परलौकिक भाग्य आणि परम भाग्य. आता इहलौकिक भाग्यामध्ये धन संपत्ती प्राप्त होणं याला आपण काय मानतो? भाग्य मानतो.
पण साधू संतांनी धन संपत्ती प्राप्त होणं याला भाग्य मानलंय का? अजिबात नाही. चांगलं मूल होणं भाग्यच आहे, चांगली पत्नी भेटणं भाग्यच आहे. ही सगळी भाग्य आहेत, पण हे भाग्य संतांनी अजिबात मानली नाही. कारण तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, तेव्हा तुका म्हणे धन हे तो अशाश्वत जाण. धन हे अशाश्वत आहे, ते टिकणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल धन हे सुद्धा भाग्यानेच भेटत, ते सुद्धा भाग्याचंच लक्षण आहे. भाग्याचे नि भडसे उद्यमाचे निमिषे समृद्धी जाता पैसे घरी घे. भाग्य लागतं, संपत्ती घरी यायला सुद्धा काय लागतं? भाग्यच लागतं. विठ्ठल महाराज म्हणतात व्यवसाय निमित्त फळ देतसे संचित. व्यवसायाचं निमित्त लागतं. व्यवसायाचं एखादा मनुष्य खूप श्रीमंत आहे म्हणून त्यांनी इगो पण आणायचा नाही, आणि एखादा खूप गरीब आहे म्हणून त्यांनी वाईट पण वाटून घ्यायचं नाही. हे सगळं भाग्याचं लक्षण आहे. हो, चलता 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 ठेच लागली, ठेच लागली, चप्पल तुटली. ती तुटलेली चप्पल तुम्ही एखाद्या चांभाराकडे घेऊन गेले, चांभाराने 5 टाके टाकले. किती? 5 टाक्याचे 5 रुपये घेतले. किती? 5 रुपये. चलता चलता पुन्हा त्या पायाला ठेच लागली आणि पायाला 5 टाके पडले. 5 टाक्याचे डॉक्टरनी 5000 घेतले. आता टाके जास्त कोणी टाकले? जास्त कोणी टाकले? दोघांनी टाके किती टाकलेत? 5. पण एकाला 5 रुपये आणि एकाला, म्हणजे हे ज्याचं त्याचं भाग्यपती, मान, धन, अन्न, मान, धन, जन्म, मृत्यू ह्या सर्व गोष्टी तुमच्या आमच्या हातात अजिबात नाही. ह्या प्रारब्धाच्या हातात आहे. जे प्रारब्धात आहे, तुमच्या प्रारब्धात गरिबी असेल तर आयुष्यभर किती कष्ट करा, शेवटपर्यंत काय होणार? जर प्रारब्धात श्रीमंती असेल तर तुका म्हणे आले समर्थाचे मना. जर देवाच्या मनात आलं ना, एका रात्रीत तुम्ही काय होऊ शकता?
त्याच्या मनात आलं तर एका रात्रीत काय होऊ शकता? गरीब पण होऊ शकता आणि एकाच रात्रीत तुम्ही श्रीमंत सुद्धा होऊ शकता. हा सगळा खेळ कशाचा आहे? प्रारब्धाचा आहे. प्रारब्धाशिवाय माणसाला आयुष्यात काहीच भेटू शकत नाही. धन, मान, अन्न हे सर्व प्रारब्धाचं भाग्य आहे. पण हे जे भाग्य आहे हे इहलौकिक भाग्य आहे. या भाग्याला तुकोबाराय म्हणतात आम्ही मानत नाही. भाग्य तरी नोहे धन पुत्रदारा, निकटवास बरा संतापाई. हे भाग्य अजिबात नाही. म्हणजे हे बघा, कोणी कोणी स्वर्गाला जाणं भाग्य मानतात. इंद्र चंद्र सोमादी देव याला आपण भाग्य मानतो, पण ते सुद्धा स्वर्गामध्ये सुख आहे, पण दुःखाच्या बीजाने स्वर्ग बिघडलेला आहे. स्वर्गात सुख आहे पण दुःखाच्या बीजाने स्वर्ग बिघडलेला आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यूलोका.
हा स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, हा स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म, हा मृत्यू.
लोकांमध्ये जेव्हा आम्ही येऊ ना, त्यावेळेस जो जन्म आम्हाला देशील तो किड्या मुंगेचा नको, कुत्र्या मांजराचा गाढवाचा नको, तर तो जन्म कुणाचा दे? मनुष्याचा दे. कारण हा मनुष्य देह नुसता भेटणंही महत्वाचं नाही, मनुष्य देह भेटल्याच्या नंतर आम्हाला संतांची काय दे? संगत दे. इथं आल्याच्या नंतर मनुष्य देह भेटणं दुर्लभ, मनुष्य देह भेटल्याच्या नंतर संतांची संगत मिळणं काय दुर्लभ आहे. बहु अवघड परी जगजेठी करुणा केली. तुकोबा काय म्हणतात, या भूतलावरती सगळ्यात अवघड काय असेल तर संतांची संगत भेटणं हे सगळ्यात अवघड आहे. आणि ज्या वेळेस तुकोबारायांना संतांची संगत प्राप्त झाली त्यावेळेस ते म्हणतात, आता माझं भाग्य काय झालं, उदयाला आला, उदयाला. अभंगाचं प्रथम चरण.
ते हे जोडी संत पाय. जीवनामध्ये माणसाचं परम भाग्य कोणतं असेल तर संत संगत प्राप्त होणं. संगत सजन की करले तो बढत बढत जाय, संगत गधे की करले तो दो दो. तुम्हीच म्हणा, better be alone than in bad company. वाईटाच्या संगतीत राहण्यापेक्षा एकटे थांबा, पण वाईटाची संगत नको.
संगत संतन की करले जन्म का सार्थक कछु करले, जन्म का सार्थक कछु करले, जन्म का सार्थक कछु करले.
संगत संतन की करले, जीवन का सार्थक कछु करले. संतांची संगत करा आणि आपल्या जीवनाचं सोनं करा, सोनं. जसा ते लोखंड परिसाच्या संगतीत आल्यानंतर काय होतं, लोखंडाचं काय होतं, तसं आपण संतांच्या संगतीत आलो ना, आपल्या जीवनाचं काय होईल, काय होईल, सोनं होईल, सोनं. Open an enemy than a false friend. चुकीच्या मित्रापेक्षा उघड उघड शत्रू चांगला, पण चुकीचा मित्र नको, कारण चुकीचा मित्र तुम्हाला अधोगतीलाच घालणार. उघड उघड शत्रू चांगला बघा. बरेच मित्र असतात आपल्याशी, जवळचे असतात, पण जवळचे असून काय असतात, घातकी असतात, घातकी. तोंडा गोड बोलणार आहे आणि पाठीमाग हे नुकसानच करतात. म्हणून शत्रू बघा, पण असा मित्र नको. म्हणून मित्र संगत करायची असेल तर संगत
दुःख अडवायला मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र बनवा गारव्यासारखा.
दादासाठी टाळ्या वाजवा एकदा. या गीतावरून माझा तुम्हाला प्रत्येकाला एक प्रश्न आहे. प्रत्येकाकडे मोबाईल आहे. प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये कमीत कमी किती कॉन्टॅक्ट आहे? 500. कमीत कमी, कमीत कमी किती कॉन्टॅक्ट आहे? 500. तुम्हाला प्रत्येकाला 500 मित्र आहेत. त्या 500 मित्रामध्ये कमीत कमी असे किती मित्र आहेत की तुम्ही त्यांना तुमच्या अंतःकरणातलं सगळं काही निसंकोचपणे सांगू शकता? किती मित्र आहे दादा? एक दादासाठी टाळ्या वाजवा. निसंकोचपणे सगळं, म्हणजे कुठलीही खातर जमा, कुठलीही शंका न ठेवता निसंकोचपणे जेव्हा आपण मित्राला सगळं काही अंतःकरणातलं सांगतो त्यावेळेस कधीच आत्महत्येची वेळ येत नाही. माणूस आत्महत्या कधी करतो? ज्या वेळेस त्याच्या अंतःकरणामध्ये विचारांचं काहूर दडलं जातं, ते विचार कुणाला सांगावेत? सांगितलं तर समोरचे आपल्याला काय म्हणतात ना, रडून ऐकतील आणि हसून पुन्हा जगाला सांगतील, असे जग आहे. म्हणून म्हणतात रडायचं असेल तर भिंतीच्या आत, पण मी सांगते भिंतीच्या आत नाही तर मित्रांजवळ मन मोकळेपणाने रडा, सगळं दुःख सांगा आणि मोकळं व्हा. कधीच तुमच्यावर आत्महत्येची वेळ येणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये मित्र असावेत, पण कसे? तात्काळ करीती आपणासारखे. संत कसे आहेत? संतांइतकं श्रेष्ठ या जगामध्ये दुसरं कोणीच नाही. संत हे असे आहेत, संतांनी याला आपलं, याला परक, हा उच हा नीच असा भेदभाव कधी केला? अजिबात नाही. संत हा संपूर्ण समाजाचा असतो, साधू हा संपूर्ण समाजाचा असतो. साधूला विशिष्ट जात नसते. तुम्ही म्हणाल तो अमक्या जातीचा आहे, तमक्या जातीचा आहे. आमचे बंडू बुवा उभ्या महाराष्ट्रामध्ये कोळी, माळी, चांभार, लोहार, वंजारी, मराठा, ब्राह्मण प्रत्येकाच्या घरी 10-10 दिवस मुक्काम केलाय, महिना महिना मुक्काम केलाय. बाबांच्या तिथे 15-15 दिवस असायचे. आणि पूर्वीचे कलाकार, पूर्वीचे साधू असे होते, जात मानत नव्हते, म्हणून संपूर्ण समाज त्यांना डोक्यावर घेत होता. पण आज हा त्या जातीचा साधू, हा अमक्या जातीचा साधूने जात मानायचा नाही. ज्ञानोबारायांनी जात मानली नाही. भलती या भावे शरण जाता भेटी ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
म्हणून या संतांच्या चरणावरती डोकं टेकवताना ना तुम्ही विचार करू नका की तो साधू असा आहे, साधू तसा आहे. व्यंकटेश स्तोत्रामध्ये असं सांगितलंय, गावीचे लेंड ओहळ गंगेसी मिळता झाले गंगाजळ, तेवी काग विष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. कावळ्याची विष्ठा असते आणि त्या कावळ्याच्या विष्ठेतून पिंपळ तयार होतो, होतो की नाही? किंवा गावचं लेंडवळ असतं ते वाहत वाहत जाऊन समुद्राला मिळतं. तसं एखादा संत समुद्राला मिळाला म्हणजे त्याचं मागचं पुढचं काय झालं, तर तो काय झाला? संत झाला, संत. आणि असे संत माझ्या आयुष्यात, माझ्या म्हणजे तुकोबा काय म्हणतात, माझ्या आयुष्यात मला भेटले आणि त्या संतांच्या चरणावरती मी काय केलं, डोकं टेकवलं. पण आता हे टेकवलेलं डोकं मी मरण आलं तरी सुद्धा उचलणार नाही. वितेश गायक मंडळींसाठी एकदा टाळ्या वाजवा आणि आपल्या बाबांसाठी परत एकदा डबल. असे गायक आणि वादक असतील ना तर 12 वाजले तरी पण आपल्याला ठेवायचं का चालू? येथून या लुठू माथा, मरणा वाचोनी सर्वथा. तुकोबा काय म्हणतात, संतांच्या चरणावर तुम्ही काय करा, डोकं टेकवा, डोकं वाका, वाकल्याशिवाय पर्याय नाही. वे झुकते हैं, वे झुकते हैं जिनमें जान होती है, आकड़े रहना तो मुर्दे की पहचान होती है. कोण वागत? जे जिवंत येते. आणि आकडत कोण? मेलेलं. मग आपण कसे आहेत? जिवंत आहेत. बघ, ज्याला आयुष्यात मोठं व्हायचंय, ज्याला जीवनात मोठं व्हायचंय त्यांनी वाका. 5 वर्षातून एकदा काय येतात? निवडणूक. अहो तुमच्या चप्पल सहित पाया पडत आहेत, पुन्हा 5 वर्षात तुमचं तोंड पाहायला येत नाही. पण ते काले वाकले हो. ज्याला मोठं व्हायचं ना त्याला वाकल्याशिवाय पर्याय नाही. जो वागतो नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. अहो देवाला जिंकण्याचं सामर्थ्य कशात आहे? वाकण्यात आहे, वाकण्यात. एखाद्या डोंगरावर चढायचंय, मग डोंगरावर ज्याला चढायचंय त्याला काय करावं लागेल? ज्याला उतरायचंय त्याला काय करावं लागेल? उतरणारा कसा आहे तो दाद्या भैया? जो चढतोय तो कसा चढतो? वाकून चढतो. आणि उतरणारा ताट. मग जर एखादा वाकत असेल तर त्याची प्रगती कशी आहे? ऊर्ध्वगती आहे. आणि जो ताट चलत असेल तो कसा आहे? अधोगती आहे, अधोगती. इथे वाकल्याशिवाय पर्याय नाही. ज्ञानोबा काय म्हणतात? तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. तनाने मनाने जीवाने साधू संतांच्या चरणावर तू साष्टांग दंडवत कर. मग अपेक्षित जे आपुले तीही सांगती पुसले, जेणे अंतकरण बोधले संकल्पाने. तुला जर खऱ्या ज्ञानाची स्वस्वरूपापर्यंत जायचं असेल, शाश्वत सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हवी असेल तर तू साधू संतांच्या चरणावरती काय कर? वाक, दंडवत घे, लोटांगण घे. पण हे लोटांगण घ्यायला आपल्याला एकच आडवं येतं, ते म्हणजे इगो, अहंकार. अहंकार गेला आणि तू का म्हणे
देव झाला.
इगो. आपलं मन आपल्याला वाकू देत नाही हो. आपलं मन वाकायला तयार होत नाही. मन मनासारखं दुसरं असं चंचल काहीच नाही. भगवंत म्हणतात, मन चंचलम हि कृष्ण प्रमाथी बलवत्कृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम. मन हे वायूच्या गतीप्रमाणे धावतंय, पण या धावणाऱ्या मनाला साधू संतांच्या श्री गुरुच्या चरणावरती तू काय कर? तुका म्हणे मन चंचल हाती येईल गुरुचे बळ.
गुरुचे
म्हणून अगोदर काय घे ताब्यात? आधी मन घे.
हाती.
अगोदर तू काय हातामध्ये घे तुझं? कोणती गाय? माझी संत म्हणतात देवा तुम्ही आमची मनेरी गाय सांभाळा. तुम्ही मनेरी गाय, ही गाय जास्त वढाळे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येता पिकावर. म्हणून अगोदर ताब्यात काय घ्यायचं असेल तर ते मन. ह्या मनाचा मोगरा करा आणि देवाला काय करा? अर्पण करा. ह्या मनाची शेवंती करा, शेवंती.
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. मन हे शेवंती अर्पुनी भगवंती. मनाची शेवंती करावं, शेवंती. देवाला काहीच लागत नाही, तुमचं मन द्या. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. एक पान फुल वहा, देवाला दुसरं काहीच लागत नाही. पान फुल नाही व्हायला तर मन व्हा. मनच त्याला दिल्या त्या पान फुलाचं काय करायचं? म्हणून देव तुमचं फक्त मन पाहतो, मन. आणि ते मन कसं लागेल? तू का म्हणे मन करावे निर्मळ, येऊन या गोपाळ राहे तेथे. मळालेल्या मनामध्ये भगवंत वास्तव्य करत नाही.
मन करा रे प्रसन्न.
मन करावे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. सगळ्या गोष्टीला कारणीभूत मन आहे. म्हणून देव सुद्धा म्हणतात ते मन तू काय कर, तू मन हे मीच करी, माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मजे काते. 9व्या अध्यायामध्ये आणि अगदी मध्यभागी शेवटच्या श्लोकामध्ये मनमना भव मद भक्तो मद्याची माम नमस्कुरु मामे वैश्यसी युक्त्वैव मात्मानं मत्परायणः. गीतेमध्ये अध्याय किती? 18. मधातला अध्याय कोणता? 9वा. म्हणजे काही ठेवायचं झाल्या पुस्तकाच्या कुठे ठेवतो? मध्यभागी ठेवतो. मग भगवंताने स्वतःच्या प्राप्तीचा उपाय कुठे ठेवला? मनमना भव मद भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसी युक्त्वैव मात्मानं मत्परायणः. तू माझाच भजन कर, तू सगळीकडे मीच आहे असं जाणून माझी भक्ती कर. नाहीतरी देव सगळीकडेच आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला. म्हणून देवाला काहीच नाही लागत, देवाला फक्त तुमचं मन लागतं. आणि तुकोबा काय म्हणतात, देवा आता ह्या मनाला काय कर, तू बळकट कर, बळकट. माझ्या मनात तू सावध होय, सावध. आणि संतांच्या चरणावर डोंगर ठेवलेलं आहे ते काढायचंच नाही. हा निर्णय घेण्यासाठी तू काय हो, बळकट हो, बळकट.
होई बाळा.
माझ्या मना तुरे धीट, courage is surest weapon in danger. संकट काळामध्ये सगळ्यात जास्त साथ कोण देत असेल तर ते धैर्य. तुमच्याकडे धैर्य पाहिजे, धाडस पाहिजे. आणि धाडस कोण देत असेल तर ते मन देत. मन माणसाच्या मनाचं असं काहीतरी टार्गेट पाहिजे की हे मना तू हे करायचंय आणि तू हे करून दाखव.